नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसले. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूर देखील पळाला आणि मित्रांनो, बकासूरच्या गटामध्ये काटाकीर लढत झाली. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बकासूर आपला गट पास झाला का नाही आणि मित्रांनो, नक्की कोणत्या गटात आपला बकासूर पळाला ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूर मित्रांनो बरेच दिवस आपल्याला मैदानात पळताना दिसला नाही आणि मित्रांनो, फायनली आज आपला बकासूर या चोराडे मैदानात पळताना दिसला. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूर हा मित्रांनो गट क्रमांक 13मध्ये पळाला आणि मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळाली. तर मित्रांनो, नक्की निकाल कोणाला दिला ते पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये ब्लॅक टायगर रॉक्या विरुद्ध मित्रांनो बकासूरची लढत बघायला मिळाली आणि मित्रांनो, अतिशय सुंदर गाडी पळाली आणि बकासूर आणि ब्लॅक टायगर रॉकीला या दोन्ही गाड्यांनी मित्रांनो सामना निकाल दिला आहे. मित्रांनो, आपला बकासूर हा या चोराडे मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी मित्रांनो, बकासूरला आणि मित्रांनो त्याच्या साथीदाराला आपण शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर सेमीला अतिशय सुंदर पळेल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया.